नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 27 ते 31 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 27 व 31 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 28, 29 व 30 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 27 व 31 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक 28, 29 व 30 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 26 ते 27 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 88 ते 90% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 9 ते 11 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा दिनांक 26, 27, 29 व 30 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक 28 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 27 ते 31 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 27, 28, 29, 30 व 31 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 28 ते 29 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 95 ते 97% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 71 ते 73% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 13 ते 17 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 27 ते 31 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 27, 28, 29 व 30 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 31 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 27, 28, 29 व 30 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक 31 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 27 ते 28 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 92 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 79 ते 84% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 9 ते 11 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 26, 29 व 30 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 27 व 28 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर व सातारा जिल्ह्याच्या घाटभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने घाटभागातील शेतकरी बांधवांनी शेतामध्ये साठणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होईल याची चर काढून व्यवस्था करावी. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खाचरातील पाण्याची पातळी पोटरीच्या अवस्थेत असताना 5 ते 10 सेंटीमीटर एवढी ठेवावी. मूग. पावसाची उघडीप पाहून पक्व झालेल्या मुगाच्या शेंगांची वेळेत काढणी करावी. काढणी उशिरा केल्यास पक्व झालेल्या शेंगा तडकतात. काढणी केलेल्या शेंगा शक्य असल्यास वाळवून सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. कोल्हापूर व सातारा जिल्ह्याच्या घाटभागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावीत. शेतकरी बांधवांनी आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. इशारा कालावधी दरम्यान जनावरे चारावयास नेऊ नयेत. धन्यवाद.